हाके हा तोडपाणी बहादर आहे. ओबीसीचा तो स्वयंघोषित नेता आहे. त्याला उगाच मी झाकणझुल्या हा शब्द वापरला नाही. तो फार कमी बावळटांना मी तो वापरत असतो, त्यातला हा एक बावळट आहे.
तू जन्मानं ओबीसी आहेस, कधी बोलला तू विधान परिषदेमध्ये? हे असले बिंडोक माणसं ज्यांना सामाजिक न्याय माहीत नाही, दीनदलित माहीत नाही, शोषित वंचित माहीत नाही, भटक्या विमुक्त जाती जमाती माहीत नाहीत, त्या लोकांकडून काय अपेक्षा करणार?
मला ते जे काही संभाषण झालेलं आहे ते अजिबात आवडलेलं नाही.
सूरज चव्हाण म्हणतो की महाराष्ट्रात त्याला फिरू देणार नाही. बारामतीत आलोय मी, बारामतीत. सूरज चव्हाण एक मेंढपाळाचा पोरगा आहे मी, आमच्या नादाला तू लागू नको. आणि तुमच्या वरिष्ठ सभागृहातल्या आमदारानं ज्यावेळी मला वाय झेड म्हणलं त्यावेळी या सगळ्या गोष्टी चालू आहेत. आणि अजितदादा पवार, तुम्ही वरिष्ठ सभागृहात त्या मिटकरीला तुम्ही घेतलंय, शिव्या देतो तुमचा आमदार. आम्ही काय मागितलं?
मी अनेक दिवसांपासून सांगतोय, हाके हा तोडपाणी बहादर आहे. ओबीसीचा तो स्वयंघोषित नेता आहे. त्याला उगाच मी झाकणझुल्या हा शब्द वापरला नाही. तो फार कमी बावळटांना मी तो वापरत असतो, त्यातला हा एक बावळट आहे. अशा वेळेस त्याच ओबीसीचा राजकीय फायदा घ्यायचा आणि स्वतःची घरं भरायची, असे काळे धंदे या हाक्याचे आहेत. त्याच्यामुळे मी त्याला परत सांगतोय की तू तुझ्या अवकातीत राहा, लायकीत राहा. तू जे म्हणतोय ना मिटकरीच्या उजव्या गालावर वाय आणि डाव्या गालावर जोरदार झेड काढणार, मी तुझ्या उजव्या गालावर, डाव्या गालावर आणि तुझ्या पार्श्वभागावर सुद्धा वाय झेड काढणार, एवढं तू लक्षात ठेव.
मला ते जे काही संभाषण झालेलं आहे ते अजिबात आवडलेलं नाही. इतकी आपल्याला महाराष्ट्राचा जो यशवंतराव चव्हाण साहेबांना पण मी आता नतमस्तक म्हणजे त्यांच्या पुढे नतमस्तक झालो, त्यांना पुष्पहार पुतळ्याला अर्पण केला. सुसंस्कृत महाराष्ट्राचं राजकारण कसं असलं पाहिजे, सुसंस्कृतपणा कसा असला पाहिजे, प्रत्येकाने काय वाक्य बोललं पाहिजे, कशा पद्धतीनं बोललं पाहिजे, हे प्रत्येकाला तारतम्य असलं पाहिजे. काही विकृती असती त्या विकृतीला फार महत्व देण्याचं कारण नाही.
पुणे पोलिसातील काही
एकेकाने विचारा नाही तर.
पुणे पोलिसातील काही.